नमस्कार मंडळी, मराठी news kattaमध्ये आपले खूप स्वागत आहे. आपल्या दमदार अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण करणारी एक सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणून तेजश्री प्रधान हिला ओळखले जाते. तेजश्रीने काहीच दिवसांपूर्वी प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडली. तेजश्री ही अनेक मालिका, नाटक, चित्रपट अशा तिहेरी माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत असते. तेजश्रीने अनेक वर्षांपासून टेलिव्हिजनवर विविध भूमिका साकारल्या आहेत. तेजश्री प्रधान हिने मालिकांविषयी एक धक्कादायक खुलासा केला आहे. तिने मिरची मराठीला नुकतीच मुलाखत दिली आहे. ती म्हणाली की टेलिव्हिजन करताना वाईट याच गोष्टींचं वाटतं. आपण 21व्या शतकात आलोय, पण अजूनही कळत नाहीये सासू सुना कारस्थानं दाखवायचीच. आपण त्याच विषयांमध्ये आहोत. एक खलनायक येईल, तो काहीतरी करणार, मग सासू काहीतरी करणार, मग ती काहीतरी बोलणार, मग ते सुनेने चुपचाप ऐकायचं, सहन करत राहायचं. म्हणजे आपण कुठे चाललोय? खऱ्या आयुष्यात जगताना आपण एक छान स्वतंत्र व्यक्ती म्हणून जगत असतो, पण टेलिव्हिजनचं माध्यम कुठेतरी मागे आहे का असा विचार मनात येतो. म्हणावं तर मुंबई व पुण्यात राहणाऱ्या व्यक्तींना त्या गोष्टी काळाच्या मागे वाटतात, पण टेलिव्हिजन हे माध्यम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाणारं माध्यम आहे. त्यामुळे मी बाहेरगावी जाते तेव्हा मला त्या प्रश्नांची उत्तरे मिळतात. काळ अजून तिथेच थांबलेला आहे. त्या लोकांना त्यांची हिरोईन जिंकताना दिसते, रडताना दिसते, त्या रडल्यानंतर ती पुन्हा फाईट करून जिंकताना दिसते. ते त्यांच्या जगण्यासाठी आणि उमेद देण्यासाठी गरजेचं वाटतं. त्यामुळे ज्याच्या जशा गरजा आहेत तसंच दाखवलं जातंय, म्हणून असंच मालिकेत दाखवलं जातंय. तर मंडळी, तेजश्री प्रधान हिने मालिकेंविषयी एक धक्कादायक खुलासा केला आहे. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.